राहिला.
एखादी
समर्थासी नाही उपकार स्मरण, समर्थासी नाही उपकार स्मरण.
समर्थासी नाही उपकार.
जगद्गुरु तुकोबराला सांगतात, काय घेणं होतं जगद्गुरु तुकोबाराय? अजिबात नाहीये. आमुचिया भावे, ए देवा, तुझं जे देवपण आहे ते तुझ्यामुळे नाहीये, आमच्यामुळे. कोणामुळे? अबे सकाळी जो चार वाजता काकडा सुरू होतो तुझा, तो आमच्यामुळे रे. नाही तर तू किती लेवलचा आहे मला माहित नाही का? हे तुकोबराची भाषा आहे. ए, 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 अबे तू दिसायला काळा आहे बे, तरी आम्ही लोकांना काय सांगतो, राजस कुमार मदनाचा पुतळा पाहेली या वेदला. अबे दिसायला काळा आहे ना तू, पण तू म्हणशील मी लय मोठा बिझनेसमॅन आहे. अबे देवा तू चोट्टा आहे. काय म्हणता तू? अरे चोट्टा आहे ना तू, चुरा चुरा कर गवळणी का आनंद कुवर का नाही. अबे तू चोट्टा होता तरी आम्ही लोकांना सांगतो उदार तो हरी, ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी गरजता ती पोवाडे. देवाला सुद्धा नमवण्याची ताकद साधू संतामध्ये. अरे निळोबाराय तर देवाला दारात उभा करता जा, निळा म्हणे आम्ही न ओळखोजी देवा तुके याचा धावा करीत असे. ही ताकद जर कोणाची असेल तर ती संताची आहे. आणि हे एवढं वैभव जर कशामुळे प्राप्त झालं असेल तर ते फक्त आणि फक्त भगवंत चिंतनामुळं. म्हणून बाकीचं नाही काही तुम्हाला जमलं तरी चालेल, प्रत्येकानं देवाचं चिंतन करा. मी तुम्हाला सांगितलं ना, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. तुम्ही त्याच्यासाठी वेळ द्या, तो तुमच्यासाठी वेळ देईल. तुम्ही दोन पावलं त्याच्यासाठी चाला, तो दोन पावलं तुमच्यासाठी चालेल. तुम्ही जर त्याच्यासाठी नाही वेळ दिला तर तो तुमच्यासाठी कसा वेळ देईल? तुका म्हणे तुला सोडविना एका चक्रपाणी वाचून या, अख्खं जग विरोधात जाऊ द्या, फक्त देव तुमच्या सोबत असू द्या. माझे गुरुजी मला सांगतात, देव सखा जरी जगावघे. अरे देवानं कृपा केली पाहिजेत महाराज. देवानं कृपा केल्यानंतर हे बाकीचे चिल्लर लोक माणसाला मानणारच आहे ना हो. देवाची कृपा झाल्यानंतर आणि देवानं कृपा केल्यानंतर रामायणातलं एक गोड उदाहरण सांगतो. प्रभू रामचंद्राचं रावणाचं युद्ध चालू होतं, सायंकाळची वेळ आहे. जगाचा मालक समुद्राच्या किनारी बसलेला आहे. भाल्यातला बाण काढला आणि बाणाला टोक लावत होते.